नमस्कार, मी तृप्ती. चला तर आज मी तुम्हाला प्रवासामध्ये अतिशय उपयुक्त ठरणारी आणि तीन ते चार दिवस टिकणारी अशी रेसिपी आज मी करून दाखवणार आहे. मस्त पुरी होतं, ही मसाला पुरी आहे, खूप मस्त होतं आणि चवीला खमंग आणि खुसखुशीत ही पुरी तयार होतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन वाटी बाजरा, बाजऱ्याचं पीठ, त्यानंतर एक वाटी ज्वारीचं पीठ, त्यानंतर अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. मसाल्यांमध्ये हळद, तिखट, धने पावडर, चवीनुसार मीठ, कसुरी मेथी क्रश करून घातलेली आहे. त्यानंतर मी इथे क्रश करून ओवासुद्धा घातलेला आहे, पांढरे तीळ घातलेले आहे आणि पेस्टमध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर हिरवी मेथी बारीक कट करून घातलेली आहे, सांबारसुद्धा बारीक कट करून घातलेला आहे आणि अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. त्याला छान असं मस्त क्रम्बल करून घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालून त्याचा मऊसूद गोळा तयार करून बाजूला दहा मिनिटांसाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत तेल कढईमध्ये तेल घालून कढई गरम झालेली आहे. दहा मिनटं झालेली आहे. दहा मिनिटांनंतर आपला गोळासुद्धा छान मऊ झालेला आहे. त्याचा एक गोळा घेऊन त्याची चपाती लाटू लाटलेली आहे. चपाती लाटून छान वाटीच्या साहाय्याने पुऱ्या पाडून घेतलेल्या आहे. दुसरी पद्धत पोळ्या पाडण्याची म्हणजे एक चपाती लाटून घ्यायची आणि मध्ये वाटी ठेवायची आणि त्यानंतर मध्ये सुद्धा एक पुरी तयार करायची आणि साईड साईडला सुद्धा पुऱ्या करायच्या. या पद्धतीने केली तर पुऱ्या जास्त प्रमाणामध्ये पुऱ्या पाडल्या जातात. चला तर एक एक पुरी सगळी आपली तयार झालेली आहे आणि सर्व पुऱ्या मी इथे पाडून घेतलेल्या आहे. मस्त बघू शकताय, छान सगळ्या खूप क्वांटिटी जास्त क्वांटिटीमध्ये मी बनवलेले आहे म्हणून हे पुऱ्या मी जास्त केल्या. मुलांना आवडतं आणि घरीसुद्धा आवडतं. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये मीठ टाकून चेक केलेलं आहे. कोणत्याही तळणीच्या पदार्थामध्ये मीठ टाकून चेक केलं की पदार्थाला तेल जास्त लागत नाही आणि तेलसुद्धा पित नाही. छान पुऱ्या टाकलेल्या आहे आणि एक बाजू पलटून दुसरी बाजूसुद्धा पलटून घेतलेली आहे आणि मस्त आपली पुरी अशी ती काढून घेऊन तयार झालेली आहे. सर्व पुऱ्या मी याच पद्धतीने अर्ध्या पुऱ्या काढून घेतलेल्या आहे आणि आता मी ते भाजीची तयार करून घेते आहे. मी मोठ आलेले जे को कोंब आलेले जे मूंग होते ते वापरलेले भाजीशी, याचं कॉम्बिनेशन खूप मस्त होतं आणि जबरदस्त चवीला लागतं. टोमॅटोची पेस्ट कोथिंबीर घालून काढून घेतलेली आहे. कांदासुद्धा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मी ते आता मसाले दाखवते तुम्हाला. कांदा, टोमॅटोची पेस्ट, कोथिंबीर, इथे मी आलं, लसूण आणि खोबरं, कांदा भाजून घेतलेला होता, त्याची पेस्ट करून ठेवलेली आहे. त्यानंतर मूंग वापरलेले, मोड आलेले, मसाल्यांमध्ये तिखट, मीठ, हळद, धने पावडर, कसुरी मेथी वापरलेली आहे.
कुकर गरम करायला ठेवलेला आहे. माझ्या बाळाची खिचडीसुद्धा होत आहे. साईडला पुऱ्या मी तळते, मल्टिपल काम करते आहे, कारण वेळ कमी असतो माझ्याकडे आणि मला अभ्यासाची वगैरे स्टडीचे अभ्यास करावा लागतं, त्यामुळे वेळ खूप कमी असतं, टाईम मॅनेजमेंट करावं लागतं. कुकर गरम झाले, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, कांदासुद्धा झालेला आहे आणि कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून ते सुद्धा तेल सुटलं, छान मसाला झालेला आहे. त्यानंतर आपण इथे कोथिंबीर कोथिंबीर आणि टोमॅटोची पेस्ट घालून छान असं परतून घेतलेलं आहे आणि मस्त त्यालासुद्धा तेल सुटण्यासाठी ठेवलेलं आहे. झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवलं की लवकर होतं आणि तेलसुद्धा मसाल्याला सुटतं. चेक करूया झालं की नाही, आपला मसाला झाला की नाही. बऱ्यापैकी व्हायचं आहे, थोडा कच्चं पण आहे. तर छान त्याला मसाले चांगले झाले की भाजीसुद्धा रुच रुचकर होतं आणि चविष्ट होतं. तोपर्यंत मला बाळाचा आवाज आला होता, मी बाळाला चेक करायला गेले, बाळ पण झोपलेलं होतं. तेवढ्या मनात मी माझे सगळे कामं आटपवते आहे. मस्त असं आपली पुरीसुद्धा ती तयार झालेली आहे आणि आपला टोमॅटोची पेस्टचा जो मसाला होता तो सुद्धा तयार झालेला आहे. मसाले ठेवले होते ते मसाले टाकून आहे आपण मसालेसुद्धा टाकले, त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि छान टाकून थोडंसं मसाले छान असे शिजवायला ठेवलेले आहे. पाणी टाकल्याने काय होतं, मसाले जे आहे ते करपत नाही आणि भाजी पण तवंग छान मस्त लाल लाल छान अशी विदर्भातली भाजी जशी असते तशी झणझणीत भाजी तयार होतं. चला तर आपला मसाले छान कोट झालेले आहे, मस्त मसालेसुद्धा झालेले आहे. आता शेवटच्या स्टेपला जे मूंग होते कोंब आलेले ते टाकलेले आहे आणि त्यालासुद्धा एक वाफ काढून घेतलेली आहे. एक वाफ काढलेली आहे, मस्त एक वाफ काढून घेतलेली आहे आपण. आता त्यामध्ये शेवटी गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याने काय होतं, मस्त तवंग छान अगदी अशी रस्सेदार भाजी तयार मस्त वाटतं, चव खूप छान येते भाजीची, त्यामुळे गरम पाणीच हे वापरायचं. चला मस्त पाणी टाकलेलं आहे मी. आता याला एक शिट्टी कुकरची होऊ देते आहे, तर त्यासाठी मी कुकर इथे बंद करते आहे. कुकर शिट्टी झालेली आहे. आता बघू शकता की मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आणि पुरीसुद्धा तयार झालेली आहे. कॉम्बिनेशन खूप मस्त होतं आणि मुलांनाही आवडतं आणि अगदी कमी तिखट असतं, त्यामुळे खूप मस्त चवीला अप्रतिम ही. तर माझा मुलगा चेक करतोय कशी झाली म्हणून. आणि खाल्ली की आपल्याला आनंद त्या केल्यापेक्षाही डबल होतो. चला तर आता मी सुद्धा चेक करते. मस्त ही भाज पुरी खुसखुशीत झालेली आहे, लवकर तुटतं आणि प्रवासामध्ये खूप तीन ते चार दिवस टिकणारी ही ज्वारी आणि बाजरीची पुरी मस्त चवीला लागतं. चला तर ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही बनवा आणि दुसऱ्यांना तुम्ही पण खा, दुसऱ्यांना पण खाऊ घाला. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.